कुणी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो दादा. त्यांच्या समवेत महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आणि आपल्या सर्वांचा लाडकी व्यक्तिमत्व आदरणीय
भवं भवानी सहितं नमामि हस्तिकं कुर्यात्. गणपती बाप्पा मंगल मूर्ती श्री रामचंद्र महाराज की.
नावाप्रमाणे जे दादा आहे ते आदरणीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री तथा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. श्रीरामाचं दर्शन आणि पूजा दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
असं नाही, बस बस बस. त्यानंतर सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आपल्या सर्वांचं लाडकी व्यक्तिमत्व आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानंतर आपल्या जुन्नर तालुक्याचे सन्माननीय युवा आमदार, तडफदार आमदार आदरणीय अतुलदादा बेनके यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. ब्राह्मण संघ आणि श्रीराम मंदिराच्या वतीनं या ठिकाणी उमेशजी अवचट अध्यक्ष, निरंजनजी जोगळेकर उपाध्यक्ष, संतोषजी वैद्य सचिव, महेंद्रजी ठुसे खजिनदार, अनघाताई जोशी मॅडम आणि शीतलताई ठुसे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. अतुल शेट्टा
दादा आशो तुम्ही मागे या बरं. आशो आशो फोटो फोटो.
धन्यवाद. यानंतर श्रीराम पतसंस्थेच्या वतीने आणि श्रीराम मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. सन्माननीय शशिकांत शेठ वाजगे, सन्माननीय सुनील भाऊ श्रीवास, सन्माननीय अमित शेठ बेनके, सन्माननीय अरे गर्दी नका करू, नका गर्दी करू, चला सगळे बाजूला बरं. एक 2 मिनिटं साहेब, 2 मिनिटं साहेब, फक्त सत्कार घ्या. एक 2 मिनिटामध्ये सत्कार सगळ्यांचा घ्या, गर्दी करू नका.
अहो दादा एक मिनिट साहेब आहे तिकडे.
या ठिकाणी सत्कार समारंभ झाल्याच्या नंतर 2 मिनिटामध्ये फक्त दादा शुभेच्छा देतील. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण पाठीमागे सरका. फक्त 2 मिनिटामध्ये दादा शुभेच्छा देतील, कुणीही गडबड गोंधळ करू नका. चला धन्यवाद. सत्कारचा कार्यक्रम संपलाय, बाकीचे सगळे मंडळी बाजूला आहे. चला बरं, सगळे फोटोग्राफर सगळे बाजूला चला, कार्यकर्ते सगळे बाजूला चला, सगळे फोटो फ्रेम मध्ये येतील असं होणार नाही. चला बाजूला, कोणीच फोटो फ्रेम मध्ये येणार नाहीये, सगळे बाजूला चला. चला धन्यवाद.
सर्व राम भक्त सर्व उपस्थित असणारे मान्यवर बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज काही विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथले लोकप्रतिनिधी अतुल बेनके साहेबांनी मला दिलीपरावांना निमंत्रित केलेलं होतं, त्या पद्धतीने मी सकाळी आलोय. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अनेक वर्ष देशामध्ये हा प्रश्न थांबलेला होता किंवा तो प्रश्न सोडवला गेलेला नव्हता, ते म्हणजे अयोध्येला प्रभू रामचंद्राचं मंदिर. आणि त्याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पुढाकार घेतला. त्यांनी त्यांच्याच कारकिर्दीमध्ये त्याचं भूमिपूजन देखील केलं. 22 तारखेला जगाने देखील तो सगळा सोहळा पाहिला, देशाने पाहिला, राज्याने पाहिला, प्रत्येक माणसाने तो सोहळा डोळ्यामध्ये त्याच्यामध्ये साठवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. अतिशय उत्तम अशा प्रकारचं श्रीरामाचं तिथं मंदिर त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि आम्ही पण सगळेजण जाणार होतो, म्हणजे मी आणि एकनाथराव पण त्या दिवशी जाणार होतो, आम्हाला पण निमंत्रित केलेलं होतं. पण एकनाथराव आपल्या राज्याचे प्रमुख मला म्हणाले की अजित, आपण सगळ्याच मंत्रिमंडळाला घेऊन जाऊ. त्याच्यामुळे फेब्रुवारीमध्ये आम्ही एक तारीख निवडतोय आणि सगळेजण जाऊन तिथे दर्शन घेतोय. प्रत्येकाची भक्ती असती, श्रद्धा असती आणि त्या श्रद्धेपोटी भक्तीपोटी आपण चांगल्यातलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत असतो. इथं श्रीराम मंदिर जे आहे ते फार जुनं आहे. इथं फोटोज आपण बघितला, 350 वर्षापूर्वीचं हे मंदिर 19 फेब्रुवारी 2010ला त्याच्यामध्ये जीर्णोद्धार झाला. परमपूज्य बाळकराम महाराजांनी हे स्थापन केलेलं होतं आणि त्यांनी पुढाकार घेतलेला होता. आज पण नवी पिढी त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा करून येणाऱ्या भाविकांना सर्व प्रकारच्या सुविधा कशा देता येतील आणि आल्यानंतर त्यांना दोन घटका इथं थांबता तरी थांबावंसं वाटेल अशा प्रकारची सगळं वातावरण तुम्ही सगळ्यांनी इथं तयार केलेलं आहे. ते बघून देखील एक समाधान वाटलेलं आहे. आम्ही देखील आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व आज एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि मंत्रिमंडळातले सगळे सहकारी राज्यामध्ये करतोय. देश पातळीवर आपल्या इथं शांतता नांदावी, राज्यामध्ये शांतता नांदावी, सर्वांनी सुखाने समृद्धीने आनंदाने राहावं, एकोप्याने राहावं, त्याच्यामध्ये जातीय सलोखा असावा, अशा प्रकारचा प्रयत्न हा सगळ्यांचा त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि खूप वर्षाचं म्हणजे कोण म्हणतं 500 वर्षापूर्वीचं, कोण म्हणतं किती वर्षापूर्वीचं, आता त्याला नक्की खात्री नाही, परंतु खूप जण सांगतात शेकडो वर्षापूर्वीपासूनचं जे स्वप्न होतं ते स्वप्न या निमित्तानं साकार झालेलं आहे. आणि संपूर्ण अयोध्या नगरी त्यावेळेस अक्षरशः नटलेली होती, सजलेली होती. अतिशय उत्साह ओसंडून सगळ्या महाराष्ट्रामध्ये वाहत होता, देशात वाहत होता. मला येताना अतुलने पण सांगितलं की दादा, त्या दिवशी आपल्याही सगळ्या भागामध्ये, आपल्याही सगळ्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या तालुक्यामध्ये अतिशय आनंदाने रामभक्त प्रेमी त्याच्यामध्ये समरस झालेले होते. असंच सगळीकडे चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करूया. त्याबद्दल श्रीरामांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची प्रभू रामचंद्र प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.
जम्बूद्वीपदण्डकारण्ये देशे गोदावर्य दक्षिणे तटे कृष्णावेण्या उत्तरे उत्तरे शालिवाहन शके 1945 शोभननाम संवत्सरे मासोत्तमे मासे पौष मासे शुक्लपक्षे पौर्णिमां च तिथौ गुरुवासरे पुष्य दिवस नक्षत्रे कर्कस्थिते वर्तमाने चंद्रे एवं गुणविशेषण विशेषतायां शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः स्फूर्ति स्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं अस्माकं सकल कुटुंबानां क्षेम स्थित स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं महाराष्ट्र शासन महाराष्ट्र लोक श्रद्धा प्रीत्यर्थे श्रीराम पंचायतन देवताभ्यो श्री रामचंद्र महाराज की जय, बजरंगबली की जय, श्री सीतामाई देवताभ्यो नमः.
परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय देव. प्रथम सीता शुद्धी हनुमंत गेला, लंका दहन करुणी अभया मारिला, मारिला जंबुमाळी होणी राहटीला आनंद. कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका वरदेव श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, संत ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, श्री रामचंद्र महाराज की जय, जय बजरंगबली की जय, वीर समर्थ.
जय जय रघुवीर
सगळे पाठीमागे सरका, आणखी पाठीमागे सरका. फोटोग्राफर सगळे आतमध्ये चला, पत्रकार बंधूंना विनंती आहे, आपण पाठीमागे सरका.
चला मागे चला.
वाटला गेला आहे. म्हणजे एवढा भव्य दिव्य सोहळा आपण 22 तारखेला या ठिकाणी संपन्न केला.
रोहिदास भाऊ, कार्यकर्ते मंडळी आणि फोटोग्राफर, आपल्या गावची परंपरा वेगळी, अशी परंपरा आपली नाहीये. महिला आपण सन्मान करायचा आहे आणि सगळ्यांना खास करून कार्यकर्त्यांना विनंती आहे.
मागे या, मागे या, मागे या, मागे या.
हे करा, एसपी आणि तुम्ही पाहणी करा आणि ती नावं पण कमी करा.
मागे.
बरं का, धन्यवाद बरं का, तुम्ही काढले आनंद आहे. काय असेल तर सांगा दादा. नाही.
काय नाही, काय
नाही नाही, आनंद झाले बरं का. मी कर्नाटकवरूनच आहे. वा.